उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
काय ना भात आहे, मग काय टेन्शन नाही ना मग.
सगळं त्याच्या म्हणजे कल्पनेतून साकार झालेलं आहे. आहे दादा.
नाही नाही, जाऊ दे. चला चला.
सर्वांना सर्वप्रथम माझा जय शिवराय. मित्रांनो, आम्ही जलगंगा सोसायटी या परिसरातील जलगंगा मित्रमंडळ तर्फे एक छोटासा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही पावनखिंड नावाचा अतिशय सुंदर देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये शिवाजी महाराजांनी जे काही कष्ट सहन केलेलं आहे किंवा त्यांच्या मावळ्यांनी जे काही कष्ट सहन केलेले आहे त्याबद्दल एक सुंदर असं प्रतिकृती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे व त्यांचे 300 बांदल मावळे यांनी पावनखिंड या देखाव्याच्या ठिकाणी पावनखिंड या ठिकाणी कशी झुंज दिली व शिवाजी महाराजांना कशा प्रकारे सुखरूप विशालगडापर्यंत पोचवलं, हे प्रतिकृतीच्या माध्यमातून आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांना जय शिवराय. महाराज की जय! बोला छत्रपती संभाजी महाराज की जय! बोला बाजीप्रभू देशपांडे की जय! सर्वांना सर्वप्रथम
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.